हे गाईस, नमस्ते, केम छो, कसं काय? Welcome back to my channel, it's by Pawan Singh. सुप्रभात सर्वांना. तर आता वाजले, किती वाजले रे? 5:30 वाजले आणि पालखी निघाले. तर बघू आता कुठे आम्ही स्टॉप घेतो. तर तुम्ही बघत राहा ब्लॉग मध्ये. चला भेटूया पुढे. जय एकवीरा. तर जय एकविरा मित्रांनो, फर्स्ट टाइम झाला मॅगडी समोरून जाते, आम्ही जात नाही. आणि आज पण आमचे गद्दार
पुढे गेले.
ते बघ, ते बघ, ते बघ, येत आहे ना बाकी पब्लिक. यस दादा, पुढं असणारा पाठी राहिलाय, पाठी असणारा पुढं राहिलाय. बघ आता भेटू पुढं, उजाड झाल्यावर तुम्हाला भेटतो. जय एकविरा.
चल चल
मित्रांनो, आम्हाला वरून भेटलाय. चालता चालता
मोठे मोठे वाले स्नॅप टाकलात त्यांनी.
कसा वाटतंय बाबा साप बघून?
हा बघून मी अत्यंत घाबरलो, अत्यंत घाबरलो.
कारण की आम्हाला आपल्या सापची आठवण आले.
ब्लॅकीला बघितलं तिथे.
मी ब्लॉग मध्ये वरून बोललो.
तो बोलला ब्लॉग मध्ये की वरून नाही आमचा, तू माझा नाव आता पुढे नको करू.
ए गिरीश, आम्हाला आता महादेव दिसले, तुम्हाला जाऊन जवळ जाऊन दाखवतो. जायचं बाबा फोटो काढायला.
जाऊया आता सर्वांची इच्छा तर काय करू शकतो.
आता आपण ब्रेक घेतला, तिथं थांबलेलो, तिथला लागेल आता इथं फोटो काढायला.
थांबलो मस्तपैकी, झोपलो अर्धा घंटा, नंतर उठलो, ब्रश वगैरे केला, तोंड वगैरे धुतला आणि मस्त चाय प्यायलो, जरा झोप उडली. आता चाललोय.
बोल पवननी पण टायमावर केलाय आज ब्रश.
हा, पवननी पण टायमावरती केलाय ब्रश. आता चाललोय आपल्या महादेवांचं दर्शन घ्यायला, मस्त दर्शन बिर्शन घेऊया आणि परत एकदा आपण चालायला सुरुवात करूया. आता बघूया.
आता ते तो परत एकदा कधी येते माहित नाही.
हा, आता परत हो जॉगिंग करतोय सुरुवात पा.
हर हर महादेव.
नाही नाही, जाऊ जाऊ.
जय एकविरा मित्रांनो, माझ्याची मूर्त झाल्यापासून ब्लॉग बनवला नाही, कारण की हा माणूस दिसता बाथरूमला जातोय.
एकदा गेलो 3 दिवसात.
तर आता आम्ही पालखीच्या चायच्या हॉल्टला पण नाही पोहोचलोय, नाश्त्याचा पण नाही. नाश्त्याचा हॉल्ट इथनं 4 किलोमीटर लांब आहे. आता बघू किती वेळात पोहोचू. तर आजचा पल्ला खूप आहे म्हणून पाठी आहो, नाही तर पुढं असतो. तर जय एकविरा मित्रांनो, हा बघा पालखीचा चायचा हॉल्ट होता जो आम्ही पाठी राहिलेलो. बघू किती वेळात नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचतो. जय एकविरा मित्रांनो, नाश्त्याचा हॉल्ट आहे बघा. हे आमच्या पोरांनी नाश्ता घेतला, आम्ही चौघात नाश्त्यासाठी बाकी होतो. किती जण नाश्त्याला बाकी होतो?
भावा तीन घेतले. इथे पुरा खाली झाला तरी आता आपण पोहोचतो.
हे मढचा गणपती पुढं आलाय.
5 ना भावा, 6 आहे. 1.5ला अर्धा मोठी.
मित्रांनो 2 वाजायला आले, नुसता पालखी कधीच गेलंय आणि आपल्या महाराजाचा स्टॅच्यू दिसले आपल्याला आणि दुसरं हे दिसलंय. हा बघा, हा लय पामलाय, लय लय हे बघा. आणि हा सिद्धू पण. सिद्धू काय बोलायचं आहे?
भावा भूक लागली.
बस.
आता आपल्या
तुला कुठं थांबायचं आहे?
मला डॉमिनोज थांबायचं. डॉमिनोज नाही, डमोनोज.
तुझ्या मुलं पाठी राहिलो, 1 किलोमीटर पाठी गेलास.
लय भूक लागली.
याला आता भूक लागलाय, त्या जरा आता याला आम्ही जेवण देऊ आणि बघू ऑल्टो पोचलो तर. चला भेटूया तुम्हाला फ्रेश झाल्यावर, चार्जिंग पण नाही.
नो चान्सेस भावानो हॉल तिथे.
तर जय एकविरा मित्रांनो, आता आम्ही पोचले पायथ्याशी आणि आता वाजले 2:30, नाही सॉरी 3 वाजलेत. पाठी खायला थांबलेलो म्हणून. तर बघू किती वेळात पोचतो, पहिला जाऊन फ्रेश होतो. चला भेटूया. जय एकविरा. तर जय एकविरा मित्रांनो, आता हॉल्टवर पोचलो. हा बघा, आता तुम्हाला फ्रेश होऊनच भेटतो. 3:30 वाजले. तर मित्रांनो जेवायला आहे डाळ भात, भाजी, भाकरी, खीर.
हे चालू कर रे खायचा, चल.
दाद्या जेवतोय. पवन पण कसं आहे?
वावसा जेवायला
टेस्ट टेस्ट
मस्त आहे.
दुपारने जेवायला.
लाड.
पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला. हे पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला. हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. हे गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. हे गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. सुखाची धरून रात, सुखाची होते पहाट, असंच काहीच घडत साईची झाल्यावर. हो सुखाची धरून रात, सुखाची होते पहाट, असंच काहीच घडत साईची झाल्यावर भेट. साई विना काही करेना, साई विना काही करेना, मन कशात होलवेना, कसा भेटेल हा देवाला.
शेतीच्या वाटेवरती साईची शीतल छाया, पालखीच्या सहवासात थकली नाही काया. शेतीच्या वाटेवरती साईची शीतल छाया, पालखीच्या सहवासात थकली नाही काया. आला वेळा पिसा बाबांचा, आला वेडा पिसा बाबांचा, साई दर्शनातूर झाला, कसा भेटेल हा देवाला. साई
पायाला काय लावलाय बाबू?
मित्रांनो, बॅगीचा भंडारा झालाय.
होती फुलान मोत्यान सजलेली, एकविरा पालखीन बसलेली. होती फुलान मोत्यान सजलेली, एकविरा पालखीन बसलेली. अशी लोणावले घाटान, खंडाले घाटान मिरवीत पालखीन चालली. अशी भक्ताचे खांद्यावर हलत डुलत निघाली कारल्याचे डोंगरी न एकविराईचा उदो उदो बोला.
आर्यन पाटील आता पाटी. वॉक बघा, वॉक बघा. कातील कातील गौतमी पाटील फेल. जय एकविरा मित्रांनो. पालखी निघून 10-15 मिनिटं झाले असेल.
पालखी निघून 10-15 मिनिटं झाले असेल आणि आता शिंगरोबाचा मंदिर आलंय. तर आता इकडे पालखी थांबलंय, तुम्हाला मंदिर दाखवतो. चला, जय श्री जय एकविरा मित्रांनो. तर पालखी हॉल्टवर निघून 15 मिनिटं झाले असतील आणि लगेच शिंगरोबा मंदिर आलंय. हे बघा, तुम्हाला मंदिर दाखवतो. त्याला भेटूया. जय एकविरा. आता आम्ही बसले वाघजाई मंदिर. तुम्हाला दाखवतो, पालखी इथनं कधीच गेली. आम्ही खायला थांबलेलो म्हणून आम्हाला लेट झाला. जय एकविरा मित्रांनो, आता हॉल्टवर पोहोचलोय. ते बघा, वरडा खाणार आहोत. तुम्हाला भेटतो डायरेक्ट उद्या.